महाराष्ट्र Vidhansabha निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या दणदणीत विजयाचे पडसाद अजूनही उमटत आहेत. तब्बल बावन्न वर्षानंतर दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांच्या सभागृहात दोनशे पेक्षा जास्त जागा जिंकण्याची ऐतिहासिक कामगिरी भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीने केली आहे. त्यात एकशे तीसच्या जवळपास जागा जिंकून भाजपने जवळजवळ एक हाती बहुमत मिळवलंय. महायुतीच्या विरोधातील महाविकास आघाडीसाठी हा पराभव एवढा जिव्हारी लागणार आहे की महाराष्ट्रात विरोधी पक्ष जिवंत ठेवायचा आहे की नाही असा प्रश्न उद्धव ठाकरे यांना विचारावा लागला. भाजपला हा निकाल फक्त राज्य पातळीवर महत्त्वाचा नव्हता, तर तो राष्ट्रीय पातळीवर सुद्धा महत्त्वाचा होता. नेमका कसा याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय राजकीय घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. केवळ पाच महिन्यांपूर्वी लोकसभा निवडणुकीत हाती आलेल्या निराशेनंतर भाजपने घेतलेल्या या भरारीचे अनेक अर्थ लावले जात आहेत. त्यामागची कारण मीमांसा अनेक अंगाने करण्यात येते. लाडकी बहीण किंवा तत्सम थेट लाभाच्या योजनांमुळे हे यश मिळाल्याचं सांगण्यात येते. त्यात तथ्य नाही असं नाही, परंतु हे यश तेवढ्यापुरतं मर्यादित नाही. राजकारणात असलेल्या सर्व पक्षांसाठी या निवडणुकीचा हाच सर्वात मोठा संदेश आहे. भाजप हाच या निवडणुकीचा आदर्श आहे. पराभवाच्या तोंडातून विजय हिसकावून आणण्याची किमया भाजपने या निवडणुकीत करून दाखवली आहे. अर्थात असे करायची ही पहिलीच वेळ नाही. गुजरातमध्ये दोन हजार सतरामध्ये भाजपने तेच केलं होतं. त्यावेळी पटेल आंदोलनाच्या बळावर काँग्रेसने भाजपच्या नक्की नऊ आणले होते आणि दोन दशकांची भाजपची सत्ता संपुष्टात येणारच असं चित्र निर्माण करण्यात काँग्रेस यशस्वी झालं होतं. परंतु नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी ऐनवेळी जोर लावून भाजपला निसटतं बहुमत मिळवून दिलं. चार महिन्यांपूर्वी हरियाणातही तेच घडलं होतं. तिथे तर भाजप सरकार गेलं आणि काँग्रेसचं सरकार आलं असं मनातले मांडे काँग्रेस नेते खात होते. त्यामुळे संभाव्य मुख्यमंत्रीपद आणि मंत्रिपदासाठी त्यांच्यात निवडणुकीपूर्वीच कलह निर्माण झाला होता. आता महाराष्ट्राच्या निवडणुकीतील विजयाने हीच गोष्ट पुन्हा सिद्ध केली आहे. राजकारण हा साम दाम दंड भेद यांचा खेळ असतो. त्यामुळे अमुक एका पक्षाने तो मार्ग वापरला म्हणून रडगाणे गाण्यात काही अर्थ नसतो. विरोधकांमध्ये फूट पाडून महिलांना लाभाचे आमिष दाखवून भाजपने हा विजय मिळवला किंवा धार्मिक ध्रुवीकरण करून हे साध्य केलं असं बोललं जात आहे. मात्र भाजपने आपल्या निवडणुकीचा अजेंडा नेहमी स्वतःच ठरविला आहे. त्या अजेंड्यानुसारच वागण्याला विरोधकांना भाग पाडलंय. बटेंगे तो कटेंगे असो किंवा एक हे तो सेफ असो, या घोषणांना मोठा प्रतिसाद मिळाला हे यातून सिद्ध होतं. सहा महिन्यांपूर्वीच लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात संविधान खतरे में है, आरक्षण खतरे में है किंवा मुस्लिम खतरे में है अशा घोषणा देऊनच काँग्रेस व त्याच्या सहकाऱ्यांनी यश मिळवलं होतं. त्यांची बाजी भाजपने उलटवली. यात उद्धव ठाकरे, शरद पवार किंवा काँग्रेस नेत्यांनी तक्रार करण्यात फारसा अर्थ नाही. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अपयशातून धडा घेऊन भाजप नेत्यांनी झाडून सभा घेतल्या, पण मविआच्या नेत्यांनी त्या तुलनेत कमी सभा घेतल्या. लोकसभेच्या निकालानंतर devendra fadnavis यांनी ताबडतोब उपमुख्यमंत्रीपद सोडून पक्षाचं काम करायची इच्छा व्यक्त केली होती. तसंच महायुती आणि महाआघाडी यांच्यात केवळ शून्य पॉईंट पाच मतांचा फरक असल्याचं दाखवून दिलं होतं. हा फरक भरून काढण्यासाठी फडणवीस यांच्यासह भाजपची संपूर्ण यंत्रणा कामाला लागली होती. मराठा आणि ओबीसी यांच्यासोबत प्रत्येक सामाजिक घटकावर प्रचंड मेहनत घेण्यात आली हे दिसून आलं. महाआघाडीतील काँग्रेस, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपापसातील कलहात मशगूल राहिले. जे मुख्यमंत्री पद अजून मिळालेच नाही त्यावरून नाना पटोले आणि संजय राऊत सार्वजनिकरित्या भांडत होते. हरियाणातील पराभवातून काँग्रेसने कोणताही धडा घेतला नसल्याचंही स्पष्ट झालं. हरियाणाच्या निकालातून काँग्रेसच्या नेत्यांनी धडा घेतला असता तर महाराष्ट्रात अशी शोकांतिका घडली नसती. आता निकाल लागून गेलेले आहेत. मुंबई पालिकेवरही भाजपचं सरकार येईल असं बोललं जातंय. नवी दिल्ली जशी भारताची राष्ट्रीय राजधानी आहे तशी मुंबई ही आर्थिक राजधानी आहे. राजकीय अपरिहार्यतेमुळे दोन हजार एकोणावीस पासून पहिल्या अडीच वर्षात भाजपला या आर्थिक राजधानीपासून वंचित राहावं लागलं होतं. अडीच वर्षांपूर्वी Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये भाजप सहभागी असला तरी सरकारचे प्रमुख या नात्याने सर्व सूत्र शिवसेनेकडेच होती. आता राजकीय आणि आर्थिक अशा दोन्ही राजधान्यांवर भाजपचंच हुकुमी नियंत्रण असू शकतं. इतकंच नाही तर Vidhansabha निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या निर्णायक जनादेशामुळे नवी दिल्लीतील नरेंद्र मोदी सरकारलाही अधिक स्थैर्य येईल. लोकसभा निवडणुकीत भाजपला एक हाती बहुमत न मिळणं, त्यामुळे तेलुगू देसम आणि नितीश कुमार यांच्या संयुक्त जनता दलाच्या पाठिंबावर अवलंबून राहणं या घटनांमुळे पंतप्रधान मोदींच्या राजकीय स्थानावर काहीसे मळ झालं होतं. हरियाणात भाजपची सत्ता जाणार असा अंदाज सर्वांनीच वर्तविला असल्यामुळे मोदी यांनी हरियाणातील प्रचारात फारसा भाग घेतला नव्हता. त्यामुळे मोदी अडचणीत असल्याची सार्वजनिक धारणा कायम राहण्यास मदतच झाली. त्यामुळे महाराष्ट्रात भाजपची सत्ता गेली असती तर केंद्रातील रालोआ सरकार अक्षरशः खिळखिळे झाले असते. भाजपच्या पराभवाने मोदींच्या भूमिकेला मोठा धक्का बसला असता. शिवाय एक्झिट पोल आणि राजकीय विश्लेषकांमध्ये एक व्यापक मत असं होतं की महाराष्ट्रात एकतर त्रिशंकू Vidhansabha येईल किंवा भाजपच्या नेतृत्वाखालील आघाडीला कमी अधिक प्रमाणात बहुमत मिळेल. भाजपच्या एक हाती विजयामुळे या सर्व शक्यता मावळल्या आहेत. तसंच राष्ट्रीय पातळीवर नरेंद्र मोदी यांचं स्थान बळकट झालंय. राष्ट्रीय अर्थव्यवस्थेसाठी महाराष्ट्राचं महत्त्व लक्षात घेतलं तर या निकालामुळे मोदी सरकार स्थिर होण्यास मदत होईल. लोकसभा निवडणुकीत भाजपने बहुमत गमावल्यामुळे ज्या काही शंका उपस्थित केल्या जात होत्या त्या आता बाजूला पडतील. मोदी यांच्या या वाढत्या बळाचं प्रतिबिंब शनिवारी संध्याकाळी त्यांनी केलेल्या भाषणातून दिसलं. भाजपचा विजय साजरा करण्यासाठी दिल्लीत पक्ष कार्यकर्त्यांसमोर केलेल्या भाषणात त्यांनी वक्फ कायद्याबाबत जे भाष्य केलं त्यातून याचेच संकेत मिळतात. वक्फ कायद्याला राज्यघटनेत कुठेही स्थान नाही असं स्पष्ट वक्तव्य मोदी यांनी केलं. वक्फ कायद्यात सुधारणा करण्यासाठी केंद्र सरकारने उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री जगदंबिका पाल यांच्या अध्यक्षतेखाली संसदीय समिती नेमली. तिच्या काही बैठकाही झाल्या, परंतु तेलुगू देसम पक्ष आणि संयुक्त जनता दलाचा या सुधारणेला विरोध असल्याचं बोललं जात आहे. एक हाती बहुमत नसलेल्या भाजपला हा सुधारणा कायदा मंजूर करणं अशक्य असल्याचंही मानलं जात होतं. मात्र पक्ष कार्यकर्त्यांसमोर मोदी यांनी ठामपणे त्याचा उच्चार करणं आणि कार्यकर्त्यांकडून त्याला प्रचंड प्रतिसाद मिळणं यातून भाजपचा नवा आत्मविश्वास दिसून येतो. त्यामुळेच महाराष्ट्राची निवडणूक एका राज्याची निवडणूक नव्हती तर राष्ट्रीय राजकारणाची दिशा ठरवणारी ती निवडणूक होती. त्यात दणदणीत आणि निर्विवाद विजय मिळवत महाराष्ट्र भाजपने केंद्राला बळकटी दिली. चीनच्या युद्धात नामुष्की आल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेले यशवंतराव चव्हाण केंद्रात संरक्षण मंत्री म्हणून गेले होते. त्यावेळी आचार्य अत्रे यांनी हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला असे वक्तव्य केले होते. त्याची चुणूक पुन्हा आली आहे. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.